भारतीय सिनेसृष्टीत हाताच्या बोटावर मोजण्याइतकीच कलाकार असतील ज्यांनी ब्लॅक अँड व्हाईट सिनेमांचा काळ देखील गाजवला आणि आज ओ टी टी आणि वेबसिरीजच्या विश्वात देखील आपला डंका वाजवत आहेत. त्यामध्ये Sachin Pilgaonkar हे अग्रस्थानी आहेत. सचिनजी गेली बासष्टपेक्षा जास्त वर्ष भारतीय सिनेसृष्टीत सक्रिय आहेत. Sachin Pilgaonkar यांच्या बालपणापासून ते आजवरचा प्रवास नेमका कसा होता हे आज आपण आजच्या biography जाणून घेणार आहोत. सतरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तावन्न मुंबईच्या दादरजवळील टायकलवाडीतील छोट्याशा चाळीत सचिन यांचा जन्म झाला. सचिनजींच्या वडिलांनी आपल्या मुलाचं नाव सचिन ठेवायचं हे त्यांच्या जन्माच्या आधीपासूनच ठरवलं होतं. त्याचं कारण ते संगीतकार एस डी बर्मन म्हणजे सचिन देव बर्मन यांचे मोठे फॅन होते. सचिन हे मूळ बंगाली नाव, मात्र महाराष्ट्रातले पहिले सचिन हे Sachin Pilgaonkarच ठरले. वयाच्या केवळ सातव्या वर्षी सचिन यांनी अभिनय क्षेत्रात पदार्पण केलं. तो चित्रपट होता हा माझा मार्ग एकला. एकोणीसशे त्रेसष्टमध्ये हा चित्रपट रिलीज झाला. प्रदर्शित होताच या चित्रपटाचं प्रचंड कौतुक झालं. आपल्या या पहिल्याच सिनेमासाठी सचिन यांना उत्कृष्ट बालकलाकाराचा राष्ट्रीय पुरस्कार दिला गेला. हा पुरस्कार त्यांना भारताचे दुसरे राष्ट्रपती सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या हातून दिला गेला. पुरस्काराच्या वेळी छोट्या सचिन यांना पाहून स्टेजवरच असलेले त्यावेळचे पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांनी सचिन यांना जवळ बोलावून आपल्या खिशातील गुलाब सचिन यांच्या शेरवानीला लावलं. एकोणीसशे चौसष्टमध्ये झिम्बो का बेटा या चित्रपटातून त्यांनी हिंदी सिनेसृष्टीत पदार्पण केलं. त्यानंतर डाकघर, मंजली दीदी, ज्वेल थीफ, चंदा और बिजली यासारख्या एकामागोमाग एक हिट चित्रपटांमध्ये ते मास्टर सचिन या नावाने लोकप्रिय होऊ लागले. बालकलाकार म्हणून त्यांनी जवळपास पासष्ट चित्रपटांमध्ये काम केले. एकोणीसशे त्र्याहत्तर साली आलेल्या शोले या चित्रपटातील अहमद ही भूमिका प्रचंड गाजली. ही भूमिका लहानशी असली तरी चित्रपटाच्या कथेला दिशा देणारी होती. शोले बनत असताना सचिन यांच्या आयुष्यात अजून एक महत्त्वाची घटना घडली. त्यांच्या आयुष्यात टर्निंग पॉईंट ठरणाऱ्या एका सिनेमाची ऑफर त्यांना यावेळी आली आणि तो चित्रपट होता राजश्री प्रोडक्शनचा गीत गाता चल. याआधी सचिन यांनी केवळ बालकलाकार म्हणून भूमिका साकारल्या होत्या, मात्र गीत गाता चलमुळे त्यांना पहिल्यांदाच हिरो म्हणून ब्रेक मिळाला. त्यावेळी सचिन यांचं वय केवळ अठरा वर्ष इतकं होतं. या चित्रपटात हिरोईन म्हणून अभिनेत्री सारिका यांची निवड करण्यात आली होती. सचिन यांचा नायक म्हणून असलेला हा पहिलाच चित्रपट सुपरहिट ठरला.
त्यानंतर आलेला बालिका वधू देखील चांगलाच गाजला. गीत गाता चल गुनगुनाता चल आणि बडे अच्छे लगते है या दोन्ही चित्रपटातील ही गाणी देखील विशेष गाजली. सचिन आणि सारिका यांनी याआधी गीत गाता चलमधून एकत्र पदार्पण केलं होतं. तर जीद, रक्षाबंधन, श्याम तेरे कितने नाम, पारध या चित्रपटातून ते एकत्र झळकले होते. त्यांची जोडी प्रेक्षकांना आवडू लागली होती. मात्र पडद्यावर प्रियकर प्रेयसीची भूमिका साकारत असताना खऱ्याखुऱ्या आयुष्यात देखील हे दोघे कधी एकमेकांच्या प्रेमात बुडाले हे त्यांचं त्यांना देखील कळलं नाही. याच दरम्यान हे दोघे गोपालकृष्ण या चित्रपटात एकत्र काम करत होते. मात्र या चित्रपटाच्या शूट दरम्यानच सारिका आपल्यापासून दूर जात असल्याचं सचिन यांना जाणीव झाली होती. अखियों के झरोकेसाठी जेव्हा सारिकाची निवड झाली त्यावेळी एक दिवस सारिकाची आई सारिकाला राजश्रीच्या ऑफिसमध्ये घेऊन गेली आणि सचिनसोबत आम्हाला काम करायचं नाही, त्याला बदला असा त्यांना इशारा दिला. यावर राजबाबूंनी सचिनला बदलणार नाही, तुम्हाला काम करायचं नसेल तर दुसरी अभिनेत्री घेऊ असं स्पष्टपणे सांगितलं. अखेर सारिका या चित्रपटातून बाहेर पडली आणि त्यांच्या जागी सिनेमात रंजिता या अभिनेत्रीची एंट्री झाली आणि सारिकासोबत सचिन यांचं सुरू असलेलं प्रेम प्रकरण संपुष्टात आलं. या प्रकरणाचा सचिन यांना मोठा धक्का बसला होता. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये सचिन यांच्या वडिलांनी अष्टविनायक या मराठी चित्रपटाची निर्मिती करण्याचं ठरवलं होतं. त्यावेळी सचिन हिंदीमध्ये व्यस्त होते. अष्टविनायकसाठी विक्रम गोखले आणि त्यांच्या पत्नीला प्रमुख भूमिकेत घ्यायचं ठरलं. मात्र विक्रम गोखलेंनी काम करण्यासाठी ठेवलेल्या अटी आणि नियम पाहून त्यांनी कलाकार बदलण्याचा निर्णय घेतला. अशा वेळी आपल्या वडिलांच्या मदतीला सचिन धावून आले आणि त्यांनी चित्रपटात काम करण्यास पसंती दाखवली. अष्टविनायक हा सचिन यांचा नायक म्हणून पहिला मराठी चित्रपट ठरला. हा चित्रपट सुपरहिट ठरला. शिवाय सचिन यांना बेस्ट ॲक्टरचा फिल्मफेअर पुरस्कार देखील मिळाला. एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये त्यांच्या करिअरमधील मोठा माइलस्टोन ठरणारा चित्रपट आला आणि तो चित्रपट होता नदिया के पार. संपूर्णतः भोजपुरी भाषेत असणाऱ्या चित्रपटानं रेकॉर्ड ब्रेक कामे केली. काही ठिकाणी तर शोलेचा देखील बॉक्स ऑफिसवरचा रेकॉर्ड या सिनेमानं ब्रेक केला. या सिनेमामुळे सचिन यांची उत्तर प्रदेशमध्ये लोकप्रियता प्रचंड वाढली. सचिन यांनी आत्मसात केलेल्या भोजपुरी भाषेचा लहेजा पाहून यूपी बिहारमधील लोकांना त्यांच्या मराठी असण्यावर विश्वासच बसेना. हा सिनेमा देखील राजश्री प्रोडक्शननं निर्मिती केलेला होता, ज्याचा पुढे हम आपके है कौन या नावानं रिमेक देखील झाला. यश अपयश चढउतारांची वाट सर करत करत एक दिवस सचिन यांनी दिग्दर्शनात उडी मारण्याचं ठरवलं. एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये सचिन यांनी नवरी मिळे नवऱ्याला हा आपला पहिला मराठी चित्रपट दिग्दर्शित करण्याचं ठरवलं. चित्रपटाची कथा वसंत सबनीसांकडून लिहून घेतली तर हिरोईन सोडून इतर कलाकारांची निवड निश्चित झाली होती.
मात्र हिरोईनसाठी मनासारखी मुलगी मिळत नव्हती. तेव्हा एक दिवस सचिनच्या आईनं टीव्हीवरील एका कार्यक्रमात एका मुलीला पाहिलं. सचिन यांना बोलावून त्या रोलसाठी ही मुलगी कशी वाटते असं विचारलं. सचिन यांना देखील ती मुलगी आवडली. त्या मुलीचं नाव होतं सुप्रिया सबनीस, म्हणजेच आत्ताच्या supriya pilgaonkar. Sachin यांनी सुप्रिया यांची भेट घेतली आणि सुप्रियानं देखील या चित्रपटात काम करण्यास पसंती दाखवली. अशोक सराफ यांच्यासोबत देखील सचिन यांचा हा पहिला चित्रपट होता. चित्रपट पूर्ण होऊन एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये सिनेमागृहात प्रदर्शित झाला आणि संपूर्ण महाराष्ट्रात सुपरहिट ठरला. या चित्रपटामुळं अजून एक गोड गोष्ट त्यांच्या आयुष्यात घडली, ती म्हणजे चित्रपटाच्या नावाप्रमाणेच त्यांना त्यांची नवरी देखील मिळाली. या चित्रपटाच्या शूट दरम्यानच सचिन सुप्रिया एकमेकांच्या प्रेमात पडले होते. चित्रपट पूर्ण होताच त्यांनी सुप्रिया यांना प्रपोज देखील केलं. सुप्रिया यांनी होकार नकार कळवण्यासाठी चार दिवसाची मुदत मागितली, मात्र दुसऱ्याच दिवशी त्यांनी होकार कळवला. नवरी मिळेच्या वेळेला सुप्रिया यांचं वय केवळ सतरा वर्ष इतकं होतं. त्या अठरा वर्षांच्या होताच त्यांनी लग्नाचा निर्णय घेतला व एकवीस डिसेंबर एकोणीसशे पंच्याऐंशी रोजी सचिन आणि सुप्रिया लग्नबंधनात अडकले. नवरी मिळे नवऱ्याला नंतर सचिन अशोक जोडगोळीचा गंमत जम्मत हा चित्रपट सुपरहिट ठरला. मात्र एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली सचिन यांनी दिग्दर्शित केलेला अशी ही बनवा बनवी हा सिनेमा केवळ प्रदर्शितच नाही झाला तर मराठी सिनेसृष्टीच्या इतिहासातला सर्वात सुपरहिट सिनेमा ठरला. तेवीस सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये प्रदर्शित झालेला बनवा बनवी हा मराठी चित्रपटाच्या इतिहासातला शोले म्हणून लोकप्रिय ठरला. हा काळ ऐंशीच्या दशकातला होता. या काळात सचिन आणि महेश कोठारे या दोन तरुण रक्तांच्या दिग्दर्शकांनी एक हाती मराठी इंडस्ट्रीचा चेहरा बदलला होता. आजही हा मराठी सिनेमांचा सुवर्ण काळ मानला जातो. बनवा बनवी नंतर भूताचा भाऊ, माझा पती करोडपती, आत्मविश्वास, आमच्यासारखे आम्ही, आयत्या घरात घरोबा यासारखे एकामागोमाग एक सुपरहिट चित्रपट सचिनजींनी दिले. सोबतच हिंदी सिनेमामध्ये देखील ते झळकत होतेच. ऐंशीच्या दशकात आलेल्या अवतार, घर एक मंदिर यासारख्या हिंदी चित्रपटांमध्ये त्यांच्या भूमिका चांगल्याच गाजल्या. एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये सचिन आणि सुप्रिया यांच्या घरात एका गोंडस बाळाचा जन्म झाला, म्हणजेच श्रियाचं आगमन देखील झालं होतं. फार कमी जणांना माहीत असेल की सचिन यांनी घर चालावं म्हणून एक ऑर्केस्ट्रा देखील सुरू केला होता. बनवा बनवी नंतर त्यांनी माझा पती करोडपती चित्रपटावर काम करायला सुरुवात केली. मात्र चित्रपटाचं डबिंग सुरू असतानाच अशोक सराफ यांचा भीषण अपघात झाला. अशोक सराफ यांच्याशिवाय चित्रपटच पूर्ण होणं कठीण होतं. अशा वेळी घर चालवण्यासाठी काहीतरी करणं भाग होतं. म्हणूनच त्यांनी आता सचिन नाईट या नावानं स्वतःचाच ऑर्केस्ट्रा सुरू करण्याचा निर्णय घेतला.
विशेष म्हणजे लोकप्रिय गायक सोनू निगम यांनी सुरुवातीच्या काळात आपल्या मुंबईतल्या स्ट्रगलची सुरुवात या ऑर्केस्ट्राच्या माध्यमातूनच केली होती. मराठीनंतर सचिनजींनी नव्वदीच्या काळात हिंदी चित्रपटांच्या दिग्दर्शनाकडे आपली धुरा वळवली. एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये सुभाष घई यांच्या प्रोडक्शनसाठी त्यांनी प्रेम दिवाने या चित्रपटाचं दिग्दर्शन केलं. या चित्रपटात जॅकी श्रॉफ, माधुरी दीक्षित, पूजा भट अशी तगडी स्टारकास्ट होती. मात्र हा चित्रपट फ्लॉप ठरला. नव्वदीच्या दशकात त्यांनी अनेक लहान मोठ्या हिंदी चित्रपटांचं दिग्दर्शन केलं, मात्र बॉक्स ऑफिसवर काही जादू दाखवू शकला नाही. एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये दिग्दर्शित केलेला कुंकू हा एकमेव मराठी चित्रपट ठरला. चित्रपटाची कथा चांगली असूनही प्रेक्षकांना मात्र थिएटरमध्ये खेचण्यास तो यशस्वी ठरू शकला नाही. एकोणीसशे पंच्याण्णव हे वर्ष सचिन यांच्यासाठी बदलाचं घडलं. नव्वदीच्या दशकात छोट्या पडद्यानं कात टाकली होती. नवनवीन चॅनल नवनवीन शो घेऊन प्रेक्षकांसमोर येत होते. अशातच सचिन यांच्यासमोर एक विनोदी मालिका दिग्दर्शित करण्याची ऑफर आली. एका मित्राने सासू सुनेच्या कथेवर एका विनोदी मालिकेची संकल्पना सुचवली. सचिन यांना ती संकल्पना फार आवडली आणि तू तू मैं मैं या कॉमेडी शोची सुरुवात झाली. रीमा लागू, supriya pilgaonkar, महेश ठाकूर अशी तगडी स्टारकास्ट असलेली ही मालिका सुरुवातीपासूनच प्रेक्षकांच्या पसंतीस उतरली. सुरुवातीला डी डी मेट्रोसाठी ही मालिका बनली होती. मात्र मालिकेचा टी आर पी पाहून पुढे नव्यानं आलेल्या स्टार प्लसने ही मालिका आपल्याकडे बनवण्याचा प्रस्ताव सचिन यांच्याकडे मांडला. दूरदर्शन आणि स्टार प्लस अशी मिळून जवळजवळ आठ वर्ष ही मालिका चालली. तू तू मैं मैं नंतर हद कर दी, एक दो तीन या सुपरहिट मालिकांची निर्मिती देखील सचिन यांनी केली. शिवाय चलती का नाम अंताक्षरी, पिकनिक अंताक्षरी यासारख्या म्युझिकल शोचं अँकरिंग सुद्धा त्यांनी केलं. छोट्या पडद्यावर बस्तान बसवल्यानंतर सचिन यांनी पुन्हा एकदा चित्रपट दिग्दर्शनाकडे आपला मोर्चा वळवण्याचं ठरलं. दोन हजारच्या दशकाच्या सुरुवातीला सचिन यांनी देखील पुनरागमन करण्याचं ठरवलं आणि यावेळी निमित्त ठरलं नवरा माझा नवसाचा. बॉम्बे टू गोवा या गाजलेल्या हिंदी चित्रपटाला खास सचिन टच देऊन त्यांनी नवरा माझा नवसाचा हा चित्रपट तयार केला. अशोक सराफ, supriya pilgaonkar, प्रदीप पटवर्धन, रीमा लागू आणि खुद्द सचिनजी अशी तगडी स्टारकास्ट सोबत जॉनी लीव्हर, सोनू निगम यासारख्या हिंदी कलाकारांचा कॅमिओ. प्रेक्षकांनी देखील मनोरंजनाचं कंप्लीट पॅकेज असलेल्या नवरा माझा नवसाचा या सिनेमाला डोक्यावर उचलून धरलं. चित्रपटगृहात पुन्हा तुडुंब गर्दी दिसू लागली. सुपरहिट नवरा माझा नवसाच्या रिलीजच्या पुढच्याच वर्षी म्हणजेच दोन हजार पाच मध्ये त्यांना पुन्हा एकदा मोठ्या यशाची चव चाखता आली. मात्र त्यासाठी अनेक अडचणी आणि कॉन्ट्रोव्हर्सीच्या अडथळ्यांना पार करावं लागलं होतं. दोन हजार पाच मध्ये त्यांच्याकडे स्टार वन या चॅनलच्या नच बलिये या पहिल्या सेलिब्रिटी डान्स रियालिटी शोमध्ये भाग घेण्याची संधी चालून आली. या स्पर्धेत प्रेक्षकांच्या एस एम एसद्वारे उत्तम जोडीची निवड केली जात होती. नऊ तरुण जोडप्यांमध्ये सचिन आणि सुप्रिया ही एकमेव सिनियर जोडी होती ज्यांनी स्पर्धेत भाग घेतला होता. नच बलियेच्या पहिल्या सीझनची विजेती जोडी म्हणून सचिन सुप्रिया यांचं नाव जाहीर झालं. प्रेक्षकांच्या एकूण वोटिंगपैकी जवळजवळ त्र्याहत्तर टक्के वोटिंग या जोडीला मिळालं होतं.
नच बलियेच्या यशानंतर त्याच्या पुढच्याच वर्षी म्हणजे दोन हजार सात साली सचिन पुन्हा एकदा एका डान्स रियालिटी शोच्या माध्यमातून समोर आले आणि हा शो होता मराठीतला पहिला डान्स रियालिटी शो एकापेक्षा एक. या शोच्या माध्यमातून ते महागुरू म्हणून महाराष्ट्रातल्या घराघरात पोहोचले. नवरा माझा नवसाचा नंतर त्यांनी आम्ही सातपुते, आयडियाची कल्पना, शर्यत यासारखे सिनेमे केले. मात्र बॉक्स ऑफिसवर हे सिनेमे सपशेल फेल ठरले. दोन हजार तेरामध्ये आपल्या मुलीला श्रिया पिळगावकरला घेऊन एकुलती एक हा सिनेमा तयार केला. पहिल्यांदाच बाप लेकीची ही जोडी पडद्यावर झळकली. या चित्रपटानं बॉक्स ऑफिसवर चांगलीच कमाई केली. शिवाय श्रियाच्या अभिनयाचं देखील त्यावेळी कौतुक झालं. दोन हजार पंधरामध्ये त्यांच्याकडे कट्यार काळजात घुसली या चित्रपटातील खान साहेब ही भूमिका चालून आली. इतकी महत्त्वाची भूमिका सचिन साकारणार यावरून सोशल मीडियावर गदारोळ माजला. सचिन यांच्या निवडीवर अनेकांनी टीका केली, मात्र सचिन यांनी नेहमीप्रमाणे कुणालाही भीक घातली नाही. बारा नोव्हेंबर दोन हजार पंधरा रोजी कट्यार प्रदर्शित झाला आणि टीकाकारांची तोंड बंद झाली. Sachin Pilgaonkar यांनी साकारलेला खान साहेब हा चित्रपटातील इतर कलाकारांच्या तुलनेत वरचढ ठरला. इतकंच नव्हे तर कट्यारसाठी सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा फिल्मफेअर पुरस्कार देखील मिळाला. केवळ चित्रपट मालिकाच नव्हे तर वेबसिरीजच्या विश्वात देखील सचिन यांनी स्वतःचा ठसा उमटवला. दोन हजार एकोणीसमध्ये आलेल्या सिटी ऑफ ड्रीम्स या वेबसिरीजमध्ये त्यांनी साकारलेल्या धूर्त मुख्यमंत्री जगदीश गुरवनं प्रेक्षकांच्या मनात चांगलीच छाप सोडली. वयाच्या सातव्या वर्षी आपल्या चित्रपट कारकिर्दीला सुरुवात करणारा छोटा सचिन आज जवळजवळ अडुसष्ट वर्षांचा झाला आहे. ज्या वयात लोक निवृत्त होऊन उरलेलं आयुष्य देवधर्म किंवा आपल्या नातवंडांसोबत व्यतीत करण्याचा विचार करतात, त्या वयात सचिन नावाचा हा तरुण पिक्चर अभी बाकी है असं सांगत नवरा माझा नवसाचा दोन घेऊन येतो आणि तो सुपरहिट देखील करून दाखवतो. Sachin Pilgaonkar यांच्या संपूर्ण कुटुंबानं आज मराठी हिंदी सिनेसृष्टीला वाहून घेतलंय. आज मराठीतील स्टार फॅमिलीपैकी एक म्हणून पिळगावकर कुटुंबियांचं नाव घेतलं जातं. पिळगावकर कुटुंब सिनेसृष्टीतील आदर्श कुटुंबांपैकी एक मानले जातात. सचिन आणि त्यांचे कुटुंब कायम एकत्र दिसतात. आई वडिलांप्रमाणे त्यांची मुलगी श्रिया देखील आज मराठी आणि हिंदी कलासृष्टी गाजवताना दिसते. दोन हजार सोळा साली आलेल्या फॅन या शाहरुख खानच्या चित्रपटातून तिच्या हिंदी सिनेसृष्टीतील प्रवासाला सुरुवात झाली. यानंतर ती मिर्झापूर, गिल्टी माइंड्स, ताजा खबर, the broken news यासारख्या ओ टी टी शोमध्ये झळकली. दोन हजार सतरा साली सचिन यांनी आपल्या पन्नास वर्षांच्या चित्रपट कारकिर्दीच्या निमित्तानं हाच माझा मार्ग हे आत्मचरित्र प्रकाशित केलं. त्यांच्या उल्लेखनीय योगदानासाठी Sachin Pilgaonkar यांना अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलं आहे, ज्यामध्ये चार महाराष्ट्र राज्य चित्रपट पुरस्कार, दोन राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार आणि दोन फिल्मफेअर मराठी पुरस्कारांचा समावेश आहे.
सचिन यांनी आपल्या पन्नास वर्षांपेक्षा जास्त असलेल्या कारकिर्दीत अनेक चढउतार पाहिले, अनेक दिग्गजांसोबत काम केलं, अनेक जवळची माणसं गमावली तर जीवाभावाचे मित्र देखील कमावले. नुकसान, कर्जबाजारीपणाला सामोरे गेले, मात्र शून्यातून पुन्हा विश्व देखील निर्माण केलं. अभिनय, दिग्दर्शन, संकलन, पटकथाकार, नृत्य दिग्दर्शन, पार्श्वगायन, निर्मिती क्षेत्र अशा जवळजवळ सर्वच कलाक्षेत्रात आपला डंका गाजवला. सचिन यांचं भारतीय आणि मराठी सिनेसृष्टीला असलेलं योगदान हे पर्वता इतकं मोठं आहे. त्यांच्या आयुष्याचा हा प्रवास या biography च्या माध्यमातून समोर आणण्याचा हा छोटासा प्रयत्न. त्यांच्या अतुलनीय कामगिरीला लोकमत फिल्मीचा मानाचा मुजरा.